तर भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे ज्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हणलेलं आहे की काम, क्रोध आणि लालसा ही नरकाची तीन महाद्वारं आहेत. तर काम, क्रोध आणि लालसा ही नरकाची महाद्वार आहेत असं भगवान श्रीकृष्णांनी म्हणलेलं आहे. तर काम, बरोबर, तर काम आपण कोणत्या हाऊसशी रिलेट करू शकतो? तर काम म्हणजे कोणतं, गेस करा. तिसरं घर, कारण तिसरं घर हे अट्रॅक्शनचं कारक आहे. सो आपण म्हणू शकतो की काम हे तिसऱ्या ग्रहापासून बघ तिसऱ्या घरापासून बघितलं जाईल. त्याच्यानंतर आलं क्रोध. षड्रिपूंचं घर कुठलं? सहावं, अर्थातच सहावं. सो क्रोध पण येतो सहाव्या घरात. आणि लालसा, लालसा म्हणजे काय? इच्छा, आकांक्षा, हव्यास एखाद्या गोष्टी मिळवण्याचा. तर ह्याचं घर कुठलं असेल? ह्याचं घर असेल अकरावं, अर्थातच अकरावं.